Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
तालुक्यातील एका गावात 13 वर्षीय बालिका शाळेत जात असताना गावातील एका तरुणाने तिचा पाठलाग करून तिचा हात पकडला व माझ्याशी लग्न कर, नाही तर तुला सोडणार नाही अशी धमकी दिली. म्हणून बालिकेच्या फिर्यादीवरून एका विरुद्ध भडगाव पोलीस स्टेशनला पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अशा नराधमापेक्षा गावातली फिरणारी कुत्री तरी बरी. याबाबत अधिक माहिती अशी की तालुक्यातील दक्षिण दिशेला असणाऱ्या एका गावात 13 वर्षीय बालिका शाळेत जात असताना गावात राहणारा गोरख कोळी हा मोटरसायकलने फिर्यादीचा पाठलाग करून फिर्यादीचा हात पकडला व म्हणाला, माझ्यासोबत लग्न करशील का? त्यावर फिर्यादीने नकार देऊन हात सोडवून तेथून शाळेत निघून गेली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा फिर्यादी ही शाळेत जात असताना गोरख सुभाष कोळी याने फिर्यादीच्या अंगावर चिठ्ठी फेकून फिर्यादीच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून तू जर चिठ्ठी उचलली नाही तर तुला मारून टाकेल अशी धमकी दिली. म्हणून भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 5/2025, माननीय न्याय संहिता 74, 71, 359(2), पोस्को कलम 7, 8, 11, 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल शमीना पठाण या करीत आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.